नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये रेल्वे या टॉपिकवरील भाग क्रमांक 4 बघत आहोत. आणि या भाग क्रमांक 4मध्ये बघितलं तर एकूण 3 प्रश्न आहे. त्यामधील जो पहिला प्रश्न आहे हा पोलीस आणि चोरावरचा. पोलीस आणि चोरावरचा जो प्रश्न आहे हा सर्वच परीक्षेमध्ये रिपीट झालेला प्रश्न आहे. त्याचबरोबर एक जो दुसरा प्रश्न आहे त्यामध्ये बघितलं तर एक दोन रेल्वे आहे. एक रेल्वे बघितलं तर मुंबईवरून निघाली आणि एक बघितलं तर नागपूरहून निघाली आणि हे दोन्ही पण रेल्वे सकाळी 9 वाजता निघाल्या म्हणते. ते या दोन्ही पण रेल्वे किती वाजता एकामेकांना भेटतील हा असा तिसऱ्या नंबरचा प्रश्न आहे. आणि या कॉन्सेप्टवर सुद्धा बघितलं तर बऱ्याचशा परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट झालेला आहे. आता हे दोन्ही पण जे क्वेश्चन समजण्यासाठी तुम्हाला याच्या पहिलेचे भाग तुम्ही बघितले का हे स्वतःला तुम्ही एक वेळा चेक करून बघा. भाग क्रमांक 3, 2 आणि 1 त्यामध्ये आपण बघितलं तर बऱ्याच basic कॉन्सेप्ट आपण क्लिअर केलेले आहे. त्यावरच बघितलं तर हा भाग क्रमांक 4 आहे. तो बघितला नसेल तर प्लीज तुम्ही तो भाग बघून घ्या. पहिला प्रश्न बघू, प्रश्न समजून घेऊ. बघा, पोलीस आणि चोर यातील अंतर 100 मीटर असेल. लक्ष देऊ काळजीपूर्वक की हा आहे चोर आणि हा आहे पोलीस. या दोघातील जे अंतर आहे हे अंतर बघितलं तर 100 मीटर आहे, 100 मीटर. आणि चोराचा जो वेग आहे हा 8 किलोमीटर प्रति तास. चोराचा जो वेग आहे, सॉरी हे उलटं झालं बरोबर, हे उलटं झालं. हे इकडं पहिले कोण पाहिजे, पोलीस पाहिजे आणि इकडं कोण पाहिजे तर चोर पाहिजे, बरोबर आहे. चोराचा जो वेग आहे हा बघितला तर 8 किलोमीटर प्रति तास आहे आणि पोलिसाचा जो वेग आहे हा बघितला तर 10 किलोमीटर प्रति तास आहे. तर प्रश्न विचारलेला आहे तर पोलीस त्या चोराला किती वेळात पकडेल, म्हणजे हा पोलीस त्या चोराला किती वेळात पकडेल. आता पकडायचा असेल या चोराला तर चोर या दिशेने ज्या दिशेने धावत आहे त्याच दिशेने काय करावं लागणार, पोलिसाला धावा लागणार. आणि आपल्याला विचारलेलं आहे किती वेळात पकडेल, मग वेळ बरोबर किती घेत असतो आपण, अंतर भागेला किती घेतो, वेग. मग अंतर म्हणजे काय तर या पोलीस आणि या चोर या दोघांचा मधातलं अंतर. अंतर म्हणजे काय तर या पोलीस आणि चोराच्या मधातील अंतर ते आहे 100 मीटर. आणि पोलीस आणि चोर दोघं बी एकाच दिशेने धावत आहे, एकाच दिशेने धावत आहे, म्हणून काय करतो या दोघांची आपण वजाबाकी करतो, 10 वजा 8 किलोमीटर प्रति तास. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रश्नामध्ये विचारलेला किती वेळात पकडेल, पण ऑप्शनमध्ये काय दिलेलं आहे बघितलं तर मिनिट दिलेला आहे, मिनिट दिलेला आहे ऑप्शनमध्ये मिनिट. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, अंशामध्ये मीटर आहे आणि खाली बघितलं तर किलोमीटर आहे, तर असा आपण याचा भाग देत नाही, म्हणून आपण या किलोमीटर प्रति तासाला आपण काय करतो मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतर करतो. त्यासाठी काय करतो त्याकडे लक्ष द्यायचा.
म्हणजे हा काय होणार 100 मीटर, 10तून 8 गेले तर किती 2, 2 किलोमीटर प्रति तास. आणि याला मी काय करतो बघितलं तर 5 भागेला 18 गुणाकार करतो, म्हणजे हा काय होते मीटर प्रति सेकंद होते, मीटर प्रति सेकंद. त्याच्यामध्ये बघितलं तर हा मीटर मीटर कॅन्सल झालेला आहे. हे छेदातली संख्या काय होते अंशात जाते, अंशात. तर म्हणजे हे किती होणार 100 गुणेला किती 18, आणि हे 5 दुने किती होते 10, त्यानंतर 0 0 कॅन्सल, तर हे किती होणार 180 सेकंद. 180 सेकंद म्हणजे किती तर 3 मिनिटं. किती 3 मिनिट. म्हणजे याचा अर्थ हा जो पोलीस आहे या चोराला किती मिनिटात पकडेल तर उत्तर असणार 3 मिनिटात. किती सेकंदात पकडेल तर उत्तर असणार 180 सेकंदात. ही सर्व कॉन्सेप्ट तुम्ही लक्षात ठेवा, सेमच आहे. याच्या पहिला जो भाग आहे तिच्यात सेमच गोष्टी आहे, बरोबर आहे. तिथं आपण जो शेवटचा जो प्रश्न बघितला होता दोन्ही रेल्वे एकाच दिशेने जात होत्या, बरोबर आहे. तर तेव्हा त्यावरचा जो कॉन्सेप्ट आणि ही कॉन्सेप्ट सेमच आहे, फक्त थोडंसं कॉन्सेप्ट लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न बघू, त्याकडे लक्ष द्या. पुढचा प्रश्न आहे बघा, समजा मुंबई ते नागपूर अंतर हा नंतर घेऊ. भारती आणि आनंद यांच्यामधील अंतर 180 मीटर आहे. ते एकामेकाच्या दिशेने म्हणजे विरुद्ध दिशेने अनुक्रमे 10 आणि 20 किलोमीटर प्रति तास वेगाने धावू लागल्या तर किती तासांनी त्या एकामेकांना भेटतील, असा आपल्याला प्रश्न म्हटलेला आहे. म्हणजे बघा पहिला दिलेला आहे आपल्याला भारती आणि दुसरा कोण आहे बघितलं तर आनंद, बरोबर आहे. दोघं पण एकामेकाच्या दिशेने म्हणजे एकामेकाच्या दिशेने म्हणजे विरुद्ध दिशेने धावून राहिलेले आहे आणि या दोघांच्या मधातील अंतर किती आहे 180 किलोमीटर. किती आहे 180 किलोमीटर, बरोबर आहे. आणि आपल्याला विचारायला किती वेळात भेटतील, मग वेळ बरोबर नेहमी किती घेतो आपण अंतर भागेला किती घेतो वेग. मग अंतर म्हणजे काय, या भारती आणि आनंद यांच्यातील मधील अंतर ते किती आहे 180 किलोमीटर. त्याचबरोबर वेग बघितलं तर दोन्ही पण विरुद्ध दिशेने आहे, तर या दोघांच्या पण वेगाची बेरीज करू. एकीचा वेग आहे 10 आणि दुसरी आहे 20, म्हणजे किती होणार 10 आणि 20 म्हणजे किती 30 किलोमीटर प्रति तास. प्रश्न विचारलेला आहे तासामध्ये आणि इथं बघा किलोमीटर आहे आणि किलोमीटर आहे, हे काय झाले कॅन्सल आणि याला भाग दिला तर साइन त्रिक किती 18 म्हणजे किती होणार 6 तास. उत्तर किती असणार 6 तास. पुढचा एक आता महत्त्वाचा क्वेश्चन आहे, त्याकडे लक्ष द्या. फक्त सिंपल सिंपल कॉन्सेप्ट आहे. अंतर म्हणजे काय, या दोघांच्या मधातील अंतर, आणि वेग म्हणजे काय तर दोघांची आपण काय करतो वेगाची बेरीज करतो. बस सिंपल सिंपल कॉन्सेप्ट आहे.
पुढचा प्रश्न बघा, समजा मुंबई ते नागपूर अंतर 750 किलोमीटर आहे. एकाच वेळेस सकाळी 9 वाजता परस्पर विरुद्ध दिशेने निघालेल्या गाड्यांचा वेग अनुक्रमे 70 आणि 55 किलोमीटर प्रति तास आहे, तर दोन्ही गाड्या किती वाजता एकामेकांना भेटतील असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. पहिला दिला बघितलं तर कोणता आहे मुंबई आणि दुसरा कोणता आहे बघितलं तर नागपूर. नागपूर. आता बघितलं तर कोण पहिला मुंबई आणि दुसरा नागपूर, या दोघातील अंतर किती आहे तर 750. आपला समृद्धी महामार्ग, समृद्धी महामार्ग बरोबर आहे. दोन्ही गाड्या किती वाजता निघाल्या सकाळी 9 वाजता, तर या किती वाजता एकामेकांना भेटतील. किती वाजता, वाजता म्हटलेलं म्हणजे वेळ, मग वेळ बरोबर किती घेणार आपण अंतर भागेला किती वेग. अंतर म्हणजे काय तर या मुंबई आणि नागपूरमधील अंतर 750, दोन्ही पण विरुद्ध दिशेने आहे, तर दोघांचा आपण काय करतो आपण बेरीज करतो. तर एकीचा वेळ आहे 70 आणि दुसरा आहे 55, त्याची बेरीज केली तर हे किती येते 125 किलोमीटर प्रति तास. हिला आपण भाग देऊ, हा किलोमीटर आहे, भाग दिला तर ह्याचा किती येते 6 तास. म्हणजे याचा अर्थ काय होणार, या दोन्ही रेल्वे किती तासात एकामेकांना भेटतील तर उत्तर असणार 6 तासामध्ये, बरोबर आहे. किती तासात 6 तासात. पण आपल्याला विचारला किती वाजता, मग या गाड्या बघितल्या तर सकाळी 9 वाजता निघाल्या आणि 6 तासांनी भेटणार आहे, मग हे दुपारचे 12 आणि हे दुपारचे किती 3, म्हणजे किती वाजता भेटतील तर दुपारी 3 वाजता. आता हे बघितलं तर एकूण आपण 3 क्वेश्चन बघितले. आता या 3 क्वेश्चनवरून आपण पण बरेचशा कॉन्सेप्ट क्लिअर झाल्या. आता हे 4 झालेले आहे आपले टाईप रेल्वेवरचे. आता पुढच्या याच्यामध्ये बघितलं तर थोडेसे जे आता TCS वगैरे जे विचारलेलं आहे आत्ता मधातल्या काळामध्ये किंवा MPSCने सुद्धा विचारलेलं आहे, त्यावरचे सुद्धा काही प्रश्न घेऊ, म्हणजे तुमचे पूर्ण कॉन्सेप्ट काय होणार इथे क्लिअर होणार. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला, तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंतसुद्धा शेअर करत चला. Okay, thank you very much, take care.